4 ऑगस्ट. देवाचे स्मरण म्हणजे वासनेचे मरण, समाधानाला कारण. कितीही विद्वान पंडित जरी झाला तरी त्याला स्वतःला अनुभव आल्या वाचून ज्ञान सार्थकी लागले असे होत नाही. वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे तर त्याचा खरा उपयोग. म्हणूनच सर्व प्रचितींमध्ये आत्मप्रचिती ही उत्तम होय. शब्दज्ञान नसले तरी जो भगवंताला शरण गेला त्याला मिळवायचे काहीच उरत नाही. जो शब्दज्ञानाच्या मागे जातो त्याचा अभिमान बळावतो. जो शब्दज्ञानी नसतो त्याला अभिमान नसेलच असे नाही. अज्ञानी माणसालाही अभिमान असतो, परंतु तो घालविणे सोपे असते. सद्गुरूला शरण जा म्हटले तर असा अज्ञानी माणूस मुकाट्याने शरण जाईल, त्याला शंका येणार नाही. काशीला जाणारे पुष्कळ रस्ते आहेत, पण कोणत्याही रस्त्याने जायचे तरी आपले घर सोडल्याशिवाय जाता येत नाही. हे जसे खरे तसे कोणत्याही साधनात वासना बाळगून किंवा ती निराळी ठेवून भागणार नाही. ती देवाची करण्यास, तिच्या मरणास देवाचे स्मरण पाहिजे. भगवंताचे होणे हे माझे या जन्मातील मुख्य काम आहे असे समजावे. रात्रंदिवस मी भगवंताचा कसा होईन याच्यासारखा विचार करावा. मी दुसऱ्या कोणाचा नाही ही खात्री असली म्हणजे भगवंताचे होता येते. आपली वासना कोठे गुंतते हे पाहावे. आपले मन वासनेच्या अधीन होऊन तात्पुरत्या सुखाच्या मागे गेल्यामुळे थप्पड खाऊन परत येते. लोक समजतात तितके वासनेला जिंकणे कठीण नाही. जी गोष्ट आपल्या हातात नाही तिच्याविषयी वासना करणे वेडेपणाचे आहे हे ध्यानात ठेवावे. म्हणूनच विचार आणि नाम यांनी वासनेला खात्रीने जिंकता येईल. मग आपले कर्तेपण आपोआप मरून जाईल. हिमालयावर ज्यावेळी आकाशातून बर्फ पडते त्यावेळी ते अगदी भुसभुशीत असते, पण ते पडल्यावर काही काळाने दगडापेक्षाही घट्ट बनते. त्याचप्रमाणे वासनाही सूक्ष्म व लवचिक आहे, पण आपण तिला देहबुद्धीने अगदी घट्ट बनवून टाकतो. मग ती काढणे फार कठीण जाते.
भगवंताची वासना ही वासना होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे कणिक अनेक वेळा चाळून गव्हाचे सत्व काढतात, त्याप्रमाणे विषयाची वासना सर्व नाहीशी झाल्यावर जी उरते ती भगवंताची वासना होय. पोथी ऐकून प्रपंचाविषयी ज्याला वैराग्य आले त्यालाच पोथी खरी कळली असे म्हणावे. पोथीत सांगितलेले ऐकून जो ते आचरणात आणतो तोच खरा श्रोता होय. ज्याप्रमाणे एखादा गवई पुष्कळ ताना मारतो पण शेवटी सभेवर येतो, त्याप्रमाणे भगवंताजवळ लक्ष ठेवून मग आपण काहीही केले तरी त्याला हरकत नाही. सभेला विसरून मात्र उपयोग नाही. तेथे तबला वाजविणारा भगवंतच आहे, म्हणून त्याचा ठेका बरोबरच चालतो. ठेक्याप्रमाणे भगवंताच्या ठेक्याला अनुसरून म्हणजे त्याच्या स्मरणात जो गवई गाईल तो बरोबर मार्गावर राहील व शेवटी सभेवर येईल. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नाम तोंडाने घ्यावे, नाम श्रद्धेने घ्यावे, नाम वृत्ती सांभाळून घ्यावे, नाम हेच एक त्रिभुवनात सत्य आहे म्हणून घ्यावे. सर्वांना फळ सारखेच मिळेल. जय श्रीराम.